नुकतंच उत्तराखंडमधील उत्तरकाशीच्या धराली गावात असा cloudburst म्हणजेच ढगफुटी झाली, ज्यामुळे गावात पूर आला, अनेक घरं आणि दुकानं वाहून गेली आणि अनेकांचे जीवही धोक्यात आले. पण हा cloudburst नेमका कसा घडतो, उत्तराखंड सारख्या ठिकाणी याचं प्रमाण का वाढतंय, हेच आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा आणि न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. मान्सूनच्या काळात समुद्रातून येणारी ओलसर हवा उत्तराखंडच्या उंच डोंगरांना धडकते. डोंगर ही हवा वर ढकलतात, याला म्हणतात orographic lift. जसं तुम्ही गरम चहा ओतता आणि वाफ वर जाते, अगदी तसंच धराली गावातही असंच झालं. खीरगंगा नदीच्या खोऱ्यात ही ओलसर हवा डोंगरांना धडकली आणि वर गेली. ही हवा जितकी जास्त ओलसर आणि गरम, तितका cloudburst म्हणजेच ढगफुटीची शक्यता जास्त. आता ही गरम हवा वर गेल्यावर काय होतं? वरचं वातावरण खूप थंड असतं, म्हणून ही हवा थंड होते आणि त्यातला ओलावा पाण्याच्या छोट्या छोट्या थेंबांमध्ये बदलतो, म्हणजेच ढग तयार होतात. हे ढग खूप उंच आणि जाड असतात, त्यांना म्हणतात क्युमोलोनिंबस ढग. जसं एखादं स्पंज पाणी शोषून फुगतं तसं हे ढग असतात. उत्तर काशीतही असेच जाड ढग तयार झाले, ज्यांनी पाण्याचे लाखो थेंब साठवले. हे ढग इतके मोठे असतात की त्यांच्याकडे प्रचंड ऊर्जा असते आणि त्यामुळे पाऊसही तितकाच जोरदार पडतो. या ढगांमध्ये खूप जोरदार हवेचे झोत असतात, जे पाण्याच्या थेंबांना खाली पडू देत नाहीत. हे थेंब एकमेकांना धडकतात आणि मोठे होतात. हे थेंब इतके मोठे होतात की ते बर्फाचे तुकडे किंवा अगदी मोठे पावसाचे थेंब बनतात. आता ढग इतके जाड होतात की ते जास्त वेळ पाणी साठवू शकत नाही आणि मग एकदम सगळं पाणी खाली कोसळतं, जसं एखादा फुटलेला पाण्याचा टँक. हा पाऊस फक्त वीस ते तीस चौरस किलोमीटरच्या छोट्या भागात पडतो, पण इतका जोरदार की नद्या नाले दुथडी भरून वाहतात. उत्तर काशीच्या धराली गावातही असाच प्रकार घडला. यामुळे खीरगंगा नदीला पूर आला. पाण्यासोबतच माती आणि दगडांचा प्रवाह वाहून गेला, ज्यानं रस्ते, घरे आणि हॉटेल्स उद्ध्वस्त झाली. यालाच flash floods म्हणतात, जो क्लाउड बर्स्टचा म्हणजेच ढगफुटीचा सर्वात धोकादायक परिणाम आहे. आता पाहूयात उत्तराखंड सारख्या हिमालयीन भागातच असे cloudburst का होतात?
कारण इथली डोंगराळ रचना, हवामान आणि मान्सूनची ओलसर हवा हे यामागील आणखी एक मुख्य कारण आहे. जागतिक तापमान वाढीमुळे वातावरणात जास्त ओलावा साठतो, ज्यामुळे मान्सून अधिक तीव्र आणि अनियमित होतो. संशोधनानुसार हिमालयात तापमान वाढल्यामुळे ढग अधिक वेगाने तयार होतात आणि पावसाचे प्रमाण वाढते. याशिवाय मानवी हस्तक्षेप म्हणजे जंगलतोड, अनियोजित बांधकाम आणि शहरीकरणामुळे पूर येणं, भूस्खलन यामुळे देखील ढगफुटी होऊ शकते. उत्तरकाशीच्या धरालीसारख्या घटना हे सिग्नल आहेत की आपल्याला पर्यावरण संरक्षण, चांगली आपत्ती व्यवस्थापन आणि शाश्वत विकासावर लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा अशा नैसर्गिक आपत्तींचं प्रमाण आणखी वाढेल. यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.